श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग जो असतो तर तो खूप कमी आणि क्वचित येत असतो. या दिवशी आपण सोने जर खरेदी केले तर ते कधीही मोडण्याची वेळ येत नाही किंवा ते घाण ठेवण्याची सुद्धा वेळ येत नाही, तर त्या सोन्यामध्ये वाढच होते, तर असा एक समज आहे. या दिवशी कोणतेही शुभकार्य करणे हे सुद्धा शुभ मानले जाते आणि या दिवसाचा फायदा हा प्रत्येकाने करून घ्यायचा असतो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली तर हे सुद्धा अत्यंत शुभ आणि फलदायी असते. या योगावरती संकल्प करून धर्मग्रंथाचे पारायण केले जाते. तसेच गुरुपुष्यामृत योगावर कुलदेवीची सेवा केली तर याचे सुद्धा आपल्याला चांगले फळ हे मिळत असते. कोणत्याही शैक्षणिक, धार्मिक, व्यावसायिक कार्यासाठी हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर तो अतिशय शुभ असा योग असतो. परंतु या दिवशी विवाह करणे हे मात्र वर्ज्य मानलेले आहे, कारण या योगाला ब्रह्मदेवांचा शाप मिळाल्यामुळे या शुभ दिवशी विवाह जे आहेत तर ते करत नाहीत. परंतु ज्यांचा गुरु प्रभावहीन आहे आणि प्रतिकूल आहे तर त्यांनी या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करावे, तसेच हळद, डाळ तर या वस्तूंचे दान करावे. या दिवशी काही लोक जे आहेत तर ते धार्मिक अनुष्ठान सुद्धा करत असतात आणि आपल्याला पुण्य जे आहे तर ते पदरात पाडून घेत असतात. तर अशा या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण केस धुवावे का, फरशी पुसावी का, त्यासोबतच आपण काही चुका करत असतो आणि एक चूक जी आहे तर ते बरेच जण करत असतात, तर हे आपल्या बऱ्याच लोकांना माहीत नसते. तर ही चूक कोणती तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. अगोदर आपण या गुरुपुष्यामृत योगाला एवढे महत्त्व का आहे तर हे पाहणार आहोत. गुरुपुष्यामृत योग हा जो आहे तर अतिशय खास, दुर्मिळ, अद्भुत असा योग हा समजला जातो, ज्याला आपण अमृत योग तर असं सुद्धा म्हणू शकतो. गुरुवार जो आहे तर तो गुरुग्रहाच्या अंमलाखाली असणारा दिवस आहे आणि गुरुग्रह जो आहे तर तो सर्व ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे आपण या दिवशी जर आपण कोणतेही काम केले तर सफलता प्राप्त होते. अगदी सर्वसामान्य मनुष्य देखील या गुरुपुष्यामृत योगाचा, या मुहूर्ताचा चांगला लाभ करून घेऊ शकतो. गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आले तर हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो बनत असतो आणि पुष्य नक्षत्र जे आहे तर ते सुद्धा एकूण 27 नक्षत्रांपैकी सर्वश्रेष्ठ असे पुष्य नक्षत्र मानले जाते. या गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या खूप मोठे फळ देऊन जातात. त्यामुळे आपल्याला या योगावरती जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा, उपासना तसेच धार्मिक गोष्टी करायच्या आहेत. माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा करून घ्यायची आहे. एखादा व्यक्ती जर साधक असेल तर त्याच्याकरता देखील हा जो दिवस आहे तर तो अत्यंत शुभ असा दिवस असतो. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसेच ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुपुष्यामृत योगासारखा शुभ मुहूर्त नाही. आता या दिवशी आपण केस धुवावे का? तर बघा, गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो गुरुवारी येत असतो. म्हणजे जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तर तेव्हा हा योग बनतो. त्यामुळे कधीही गुरुपुष्यामृत योग जेव्हा येतो तर तेव्हा तो गुरुवारी येतो आणि म्हणूनच त्याला गुरुपुष्यामृत तर असं म्हटलं जातं. आणि गुरुवारी आपण कधीही केस धुत नाही, कारण जर तुम्ही गुरुवारी केस धुतले तर आपला जो गुरुग्रह आहे तर तो कमजोर होतो आणि त्यामुळे केस जे आहेत तर ते गुरुवारी धुवू नयेत आणि गुरुपुष्यामृत योगावरती सुद्धा मग त्यामुळे ते धुवू नयेत. तसेच फरशी पुसावी का? तर या दिवशी तुम्ही फरशी सुद्धा पुसू नये, कारण फरशी पुसल्यामुळे सुद्धा आपला गुरुग्रह जो आहे तर तो आपल्यावरती नाराज होतो, त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे फरशी सुद्धा पुसू नये. चुकून जर फरशीवरती तुमच्याकडून काही सांडलं गेलं तर तेवढा भाग तुम्ही पुसू शकता, परंतु आवर्जून आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती फरशी जी आहे तर ती पुसायची नाही. आता पाहूया की आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत त्या या योगावरती करायच्या नाहीत. तर आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती चुकूनही कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. पैसे म्हणजे आपली लक्ष्मी असते. आपण जर या योगावरती पैसे दिले तर आपल्याकडची लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि आपण ज्याला पैसे देतो तर त्याच्याकडे ती निघून जाते. त्यामुळे आपल्याला चुकूनही कोणाला पैसे देऊ नयेत, तसेच कोणालाही आपले सोन्याचे दागिने सुद्धा या दिवशी देऊ नयेत. हा जो दिवस आहे तर तो सोने खरेदीसाठी अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. परंतु तुम्ही नवीन जर सोन्याचे दागिने या दिवशी खरेदी केले तर ते परिधान करू नयेत. विशेषतः स्त्रियांनी या दिवशी नवीन सोन्याचे दागिने आणि नवीन कपडे हे परिधान करू नयेत. हा कितीही शुभयोग असला तरीसुद्धा या दिवशी नवीन सोन्याचे दागिने आणि नवीन कपडे घालणे तर हे वर्ज्य मानलेले आहे. तसेच या दिवशी आपल्याला मांसाहार हा सुद्धा चुकूनही करायचा नाही, कारण आपण जेव्हा मांसाहार करतो तर मांसाहार म्हणजे एक तामसिक पदार्थ आला आणि त्यामुळे आपला जो क्रोध आहे तर तो वाढत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या रागावरती नियंत्रण ठेवण्यासाठी मांसाहार सुद्धा या दिवशी वर्ज्य करायचा असतो. कोणासोबतही भांडण, कलह, कटकट, किरकिर तर या गोष्टी करू नका. कोणी चुकून जरी तुमच्याशी भांडायला आलं तरी तुम्ही स्वतः शांत राहायचं आहे, परंतु या गुरुपुष्यामृत योगावरती कलह, भांडण, वादविवाद तर या गोष्टी सुद्धा टाळायच्या आहेत. तसेच या दिवशी आपल्या घरातील वस्तू या कोणालाही देऊ नका. तर या वस्तूंमध्ये आहे ते म्हणजे धने, तसेच मीठ, हळद, लवंग, वेलची. ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत, ज्या वस्तू माता लक्ष्मीला खेचण्याचं किंवा आकर्षित करण्याचं काम करतात तर त्या वस्तू मात्र तुम्हाला उदार उसने अशा कोणालाही देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला कोणासाठीही खरेदी करायची नाही.
म्हणजे तुम्ही स्वतःसाठी काही वस्तू खरेदी करू शकता. देवांशी रिलेटेड आपल्याला देवपूजेत लागणाऱ्या वस्तू जर तुम्ही या दिवशी आणल्या तर अतिशय शुभ असते. परंतु इतरांसाठी, इतर जे नातेवाईक असतील किंवा तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांना जर तुम्हाला एखादं गिफ्ट द्यायचं असेल तर मात्र तुम्ही त्याची खरेदी या गुरुपुष्यामृत योगावरती कधीही करू नये. आणि ही जी गोष्ट आहे ती बऱ्याच लोकांना माहीत नाही आणि बरेच जण या गुरुपुष्यामृत योगावरती इतरांसाठी खरेदी करतात आणि त्याचे पुन्हा दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. आपल्याला धनहानीसुद्धा होऊ शकते, आपल्याला आर्थिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे हा सुद्धा नियम आपल्याला पाळायचा आहे.